और सज्जनों, मैं कर्नल सोफिया कुरैशी और मेरे साथ विंग कमांडर व्योमिका सिंह आज आपको 6 से 7 मई 2025 के रात रात 1:05 से 1:30 बजे के बीच भारतीय सशस्त्र द्वारा अंजाम दिए गए ऑपरेशन सिंदूर के बारे में जानकारी देंगे। ऑपरेशन सिंदूर 22 अप्रैल को पहलगाम में हुए एक विफल आतंकवादी हमले के शिकार मासूम नागरिकों और उनके परिवारों को न्याय देने के लिए लॉन्च किया गया था। इस कार्रवाई में 9 टेररिस्ट कैंप को टारगेट किया गया और इसे पूरी तरह से बर्बाद किया गया। धन्यवाद, धन्यवाद।
श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींच्या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. 2 दिवस आपले गौरी गणपतीचे छान असे आनंदात आणि उत्साहात गेलेले आहे. तर आज आपला गौरी विसर्जनाचा दिवस आहे आणि एक जड मन झालेलं आहे सकाळपासूनच आणि खूप म्हणजे आपण एवढ्या गोष्टी मनापासून करत असतो आणि जेव्हा गौरी येणार असते, Ganpati येत असतात, त्या दिवशी एवढा उत्साह असतो आणि ज्या दिवशी त्या जाणार ना तर त्या दिवशी एवढं म्हणजे आपल्याला जसं माहेराहून सासरी जायचं असतं तर तेव्हा जड अंतकरण होतं, त्याचप्रमाणे माझंही अंतकरण गौरीसाठी गणपतीसाठी जड झालेलं. तर आजच्या दिवशी मी तांदळाचे मोदक बनवायला घेतलेले, कारण काय झालं की पहिल्या दिवशी मी तांदळाचेच मोदक बनवलेले होते आणि बाहेरूनही आणले होते आणि मध्ये इतर वेळेस माझ्याच्याने झालेच नाही, कारण काय होतं की माझी एवढी धावपळ झालेली आणि आज गौरी गणपतीचं विसर्जन आहे तर आपल्याकडून चूक होऊ नये किंवा मनात एखादी हुरहुर राहून जाते की माझी ही गोष्ट झाली नाही आणि मी ती केली नाही, म्हणून मग मला असं कुठेतरी वाटलं की आज कमीत कमी आहे वेळ आणि थोडासा वेळ काढून आपण Ganpati बाप्पासाठी आज तांदळाचे मोदक बनवावे. तर मी आज छान जे आपलं खोबरं होतं त्याच्यामध्ये मी पेढे घालून छान असे आज उकडीचे मोदक बनवलेले. इतर वेळेस मी आपले साधे जे गव्हाच्या पिठाचे असतात तेच बनवत असते, कारण आमच्या तिकडे बऱ्याचशा वेळेस गव्हाच्या पिठाचेच बनवतात. परंतु मी जेव्हा इथे मुंबईत बऱ्याच ठिकाणी पाहिले ना तर त्यांनी तांदळाचे बनवलेले. खरं तर मला हे तांदळाचे मोदक उकडीचे बनवता येत नाही, पण मी ट्राय केलेलं. आणि काल नैवेद्यासाठी मी केळीचे पानं आणून ठेवलेले होते, तर थोडेसे पानं उरलेले होते, तर म्हटलं त्या केळीच्या पानावरतीच आपले जे काही तांदळाचे उकडीचे मोदक आहेत ते वाफून घ्यावे, तर म्हणजे मग ते व्यवस्थित म्हणजे चिटकणारही नाही पानाला. आणि थोडंसं मी त्याला तूप लावलेलं होतं, तर छान असं जे आपलं इडलीचं भांडं असतं तर ते इडलीचं भांडं घेतलं आणि त्याच्यामध्ये मग जाळी ठेवून आपली जी स्टीलची चाळणी असते त्या चाळणीमध्ये छान असे आपले उकडीचे मोदक तयार करायला ठेवले. थोडेसे वाफून घेऊया म्हटलं. तर कधी बनवत नाही मी असे पेढ्याचे, काहीतरी वेगळं करावं. आणि अशा गोष्टी ह्या याच्यानुसार Ganpati बाप्पाच्या याच्यामध्ये काहीतरी नवीन नवीन गोष्टी माणूस खरं करत असतात आणि याच्यातूनच नवीन नवीन गोष्टी ह्या शिकत असतात. तर मग संध्याकाळच्या सकाळच्या वेळेस तर मी आपला खीरपोळीचाच नैवेद्य असतो आजच्या दिवशी, तर खीरपोळीचा नैवेद्य बनवलेला. आणि म्हटलं चला, जसं आपण माहेरी जायचं, माहेराहून सासरी जायचं असतं, तर आई आपल्याला जातानाही चहा पाणी करते किंवा विचारते मला चहा पाणी करू का. तर 5 वाजले होते, तर म्हटलं चला आज गौरीलाही आपण छान चहा पाणी करूया आणि मीही घेतला गौरीसोबत. तर अक्षुने बघितलं ते, तर अक्षू म्हणे मम्मी तूच करते सगळं, तर मला पण थोडंसं करू दे. म्हटलं ठीक आहे बाळा. तर मुलांना कशी आवड निर्माण होते यातूनच आणि एक त्यांचा निरागसपणा त्यातून जाणवतो. आणि ती मला सारखं विचारत होती, मम्मी खरंच पिता का ते? तर अक्षरशः म्हणजे तिने तर कप ना थोडंसं अक्षरशः ते थोडंसं चहा आहे ना, तर तो साडीवरच थोडासा सांडलेला. पण म्हटलं ठीक आहे, काय होतं की लहान मुलांचाही एक आनंद. आणि तिला असं वाटत होतं की खरंच गौरी चहा पिते. म्हटलं हो बाळा खरंच पिते. तर वेळ होता, तर मग मी आजच्या दिवशी कहाणीही करून घेतली, जी महालक्ष्मी जी आहे ती कहाणी केली. आणि सायंकाळची तयारी चालू होते, तर अक्षूची मैत्रीणही येणार होती आज Ganpati बाप्पाच्या दर्शनासाठी, कारण काल त्यांना वेळ भेटला नाही, तर काही जण आज आलेली. तर त्यानंतर मग आम्ही म्हटलं विसर्जनाची तयारी करूया, कारण काय होतं की 7 दिवसाचे Ganpati जे आहे, बऱ्याच वेळेस 5 दिवसाचे Ganpati लोकं विसर्जन करत नाही, कारण का तर गौरी ह्या 7 दिवसाच्या नंतर जाणार होत्या Ganpati बाप्पाच्या. तर बऱ्याच लोकांनी विसर्जन हे 7व्या दिवशीच केलं Ganpati चं, तर गर्दीही खूप असणार, तर या हेतूने आम्ही थोडंसं लवकर जायचंच ठरवलेलं, कारण यायला भरपूर वेळ लागतो आणि ट्रॅफिकही खूप असते. तर त्यासाठी आम्ही थोडंसं लवकर सगळ्या गोष्टी करायच्या ठरवलेल्या. तर मला एवढं म्हणजे जसे 5 वाजले तसं माझं एक मन इतकं जड होऊन गेलेलं नाही, माझ्या मनात सारखं असं रडायला यायचं की बाबा गौरी आज माझ्या घरातून जाणार, Ganpati जाणार. जसं आईला आपल्या वाटतं ना की मुलगी माझी सासरी जाते, जेव्हा तिचं अंतःकरण भरून येतं, दाटून येतं ना, तसंच मलाही असं जाणवायचं आणि कुठेतरी असं मनाला हुरहुर लागून लागली. आणि मग संध्याकाळच्या वेळेस बऱ्याच ठिकाणी कानोल्याचा नैवेद्य दाखवला जातो किंवा मग दही भाताचा नैवेद्य दाखवला जातो. तर मग मी संध्याकाळी भात लावलेला आणि दही भाताचा हा नैवेद्य Ganpati बाप्पालाही ठेवलेला आणि गौरी मातेलाही ठेवला. तर मग मी तिथे नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर म्हणजे आपली पुढची प्रोसेस होती. तर त्या प्रोसेसनुसार मग मी पहिलं सगळ्या देवांना आपला दही भाताचा नैवेद्य दाखवला आणि Ganpati बाप्पासोबत शिदोरीही द्यायची असते तर जायच्या वेळेस. तर शिदोरी म्हणून मग मी त्यांना दही पोहे जे असतात तर ते आपले सुके पोहे आणि त्यामध्ये दही टाकून तो एका पोटलीमध्ये किंवा एखाद्या गठोडं असं छोटंसं गठोडं बांधून ते त्या Ganpati बाप्पासोबत हे द्यायचं असतं. तर त्याचीही तयारी करून ठेवलेली आणि आपल्याला Ganpati बाप्पाची उत्तरपूजा करायची होती, गौरी मातेचीही उत्तरपूजा करायची होती. तर अक्षय मला थोडी मध्ये मध्ये हेल्प करू लागलेली, सगळ्यांना छान असं नैवेद्य दाखवलेला आणि त्यानंतर मग उत्तरपूजा करायला सुरुवात घेतलेली. तर उत्तरपूजाला साधारण 15 ते 20 मिनिट लागलेले Ganpati बाप्पाची उत्तरपूजा करायला. आणि जे काही आपले उकडीचे मोदक होते तर ते मोदक नैवेद्यासाठी दाखवले. तर त्यानंतर मग आपण क्षमा स्तोत्र घेतलेलं, म्हणजे जी काही आपण Ganpati बाप्पाची 7 दिवस सेवा केली किंवा गौरीची जी काही आपण सेवा केली त्या सेवामध्ये आपल्याकडून चुकून त्यांची सेवेमध्ये काही चूक झाली असेल किंवा पूजा मांडण्यामध्ये आपली चूक झाली असेल तर त्यांची क्षमा मागितलेली. आणि अक्षरशः म्हणजे मी जेव्हा संकल्प सोडत होते ना तर तेव्हा मला अक्षरशः गौरी मातेसमोर रडायला आलं. म्हणजे एक काय म्हणतात ते, जसं आईचं आणि मुलीचं नातं असतं त्याप्रमाणे मला तिथे जेव्हा अक्षदा मी समर्पित करत होते तेव्हा मला अक्षरशः रडायला आलं. खरंच किती भावूक असतं ना आपलं मन आणि किती आतुरतेने त्यांचे त्या बिचारा आपल्याला कधीच काही मागत नसतात, पण आपण आपला भाव एवढा समर्पित करतो ना की त्यांचा एक आपल्याला ओढ लागून जाते. आणि जेव्हा त्या जाताना तर त्यावेळेस खरंच मन एवढं भरून जातं आपलं की नको वाटतं त्यांना जायला. जसं मुलीला सासरी जावं लागतं तसंच गौरीलाही जावं लागतं, हेच इथे सिद्ध होतं. आणि मग त्यानंतर संकल्प सोडलेला आणि त्यानंतर मग आम्ही आरती करून घेतलेली, गौरीची घेतली, Ganpati ची आरती करून घेतली. आणि म्हणजे मुली माझ्याकडे अशा बघतच राहिल्या की काकूला काय झालं की तिच्या डोळ्यात पाणी येतं. तर म्हणजे मी त्यांना काही बोललीच नाही आणि त्या फक्त नुसत्या माझ्याकडे बघत राहिल्या. आणि छान अशी मग Ganpati बाप्पाची आरती केलेली, सगळे मुलं आरतीला आलेले. आणि त्यानंतर मग आपण जी काही पूजा करत असतो त्यावेळेस आपल्याला मुखवटे हे उत्तर पूजेच्या नंतर आपल्याला थोडेसे हे हलवायचे असतात आणि मग त्यानंतरच आपल्याला मुखवटे हे खाली घ्यायचे असतात. तर माझा हा 5 वर्षाचा संकल्प होता की मी गौरी बसवेल आणि हे माझं 5वं शेवटचं वर्ष होतं. तर मला म्हणजे गौरी जाणार याचं जास्त दुःख होतं, कारण ते मुखवटे एवढे सुंदर आणि एवढे बोलके दिसत होते.
दिसत होते. तर अक्षरशः म्हणजे माझे मुलंसुद्धा त्या गौरींना बघून असे रडायचे. जेव्हा पहिल्या वर्षी त्या आल्या ना, तर तेव्हा मला असं, अक्षू खूप छोटी होती, तर मला असं वाटायचं बापरे अक्षू म्हणजे काही ओढते की काय, एखादी वस्तू हलवते की काय, किंवा धक्का लावते की काय गौरीला. परंतु माझ्या अक्षूने एवढे 5 वर्ष खूप छान सांभाळले. म्हणजे अक्षरशः ती जेव्हा तिला बिस्किट खायला दिलं ना, तर ती ते बिस्किट किंवा दूध त्या गौरींना, त्या पिलुंडांना सुद्धा ती खाऊ घालायला यायची, किंवा मग एखादं बिस्किट त्या पिल्लांजवळ ठेवायची. मला एवढं खरं म्हणजे असं वाटायचं की खरंच देवी ना खरंच खूप साथ देते आपल्याला, आणि त्यातून आपल्याला जी भीती असते ती भीती नक्कीच देवी खरंच सांभाळून घेते असं म्हणायला खरंच काय हरकत नाही. आणि खूप छान माझे 5 वर्ष कसे निघून गेले हे मला समजलंच नाही खरं तर. आणि अक्षरशः म्हणजे आमचं घरातल्या सगळ्यांचंच अंतःकरण हे जड झालेलं. आणि मग मला ह्यावेळेस गौरी विसर्जना ज्या दिवशी Ganpati घेऊन जाणार त्याच दिवशी गौरीलाही विसर्जनाला घेऊन जायचं होतं. तर मग घेऊन कसं जाणार, तर म्हणून मग एका घमिलामध्ये मग मी गहू भरलेले आणि जे मुखवटे होते तर सगळं आपल्याला न्यायचं नव्हतं, कारण काय फक्त मुखवटेच न्यायचे होते आणि बाकीचं सगळं हे लोखंडाचा साचा होता. तर त्याच्यामुळे मुखवटे मग मी ते असेच घेऊन जाऊ नये म्हणून मग मी ते गव्हाचं एक टोपलं घेतलेलं आणि त्याच्यामध्ये मग जे गौरीचे मुखवटे होते ते मुखवटे ठेवलेले आणि ते पिलुंडेही त्यांच्यासमोरच छान असे ठेवलेले. तर काल एका ताईंनी एवढं भरभरून खरंच खूप कौतुक केलेलं आणि म्हणजे त्यांना त्यांच्या भागामध्ये कुंकू लावत असता की आलेल्या सवासणीला, तर हेही त्यांना इथे आल्यावर माहीत झालेलं. आणि कालचं त्यांनी आपल्या गौरीचं एवढं छान महाप्रसादाचा आनंद त्यांना तर एवढा आवडलेला. तर त्यांनी काल जी चुनरी आणली होती तर ती गौरीवरती त्यांनी टाकलेली. तर मग म्हटलं चला तर कदाचित हीच चुनरी आज आपण घेऊन जावी. तर एवढी सुंदर दिसत होती ना, आणि गौरीचा अजून म्हणजे मुखवटे आणि त्यांचा चेहरा एकदम खुललेला होता. परंतु आज तिसरा दिवस होता, जो कालचा दिवस आणि आजच्या दिवसामध्ये खूप फरक. तर आज
एक लाडू फुटला,
Ganpati बाप्पा उठला,
एक लाडू फुटला,
Ganpati बाप्पा उठला, मोरया, मोरया, जय,
Ganpati बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की पुढच्या वर्षी
लवकर या.
अप्पा Ganpati गेले गावाला,
चालले गेले नाही.
अरे
मोरया.
Ganpati चालले गावाला,
चैन पडे ना. अरे ते
कपाट लावून घे पहिले.
Ganpati Bappa मंगल मूर्ती, गौराय माते की, गौराय माते की गौराय माते की, गौराय माते की, गौराय माते की जय.
जय. जय.
गौराय माते की, गौराय माते की जय.
त्यानंतर मग आम्ही खाली उतरून मग शेजारच्या तरुणची गाडी आणि धनूची गाडी अशा दोन गाड्या घेतलेल्या. तर एका गाडीमध्ये सगळे मुलं आणि जेंट्स बसलेले, गौरी गणपती ठेवलेले आणि दुसऱ्या गाडीमध्ये मग सगळ्या लेडीज आणि आम्ही मुली सगळ्या गाडीमध्ये बसलेलो, कारण एका गाडीमध्ये एवढे जाणे.
जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे, मोरया मोरया लवकर या. मोरया मोरया मोरया. Ganpati बाप्पा मंगल मूर्ती.
बंद हो गया, बंद हो गया.
Uncle smile. Morya Morya.
विसर्जनाच्या ठिकाणी आल्याच्या नंतर आरती केलेली आणि Ganpati बाप्पाची मूर्ती घेतलेली आणि गौराई पण घेतलेली. तर एवढी भयानक गर्दी होती तिथे ना आणि सातव्या दिवसाच्या Ganpati बाप्पाचं विसर्जन होतं, तर खूप मोठ्या गाड्या, पोलीस लोकांचा बंदोबस्त, लहान मुलं, सगळ्यांची एवढी भयानक गर्दी झालेली. तर एवढ्या गर्दीतून मुलांना घेत घेत आणि व्यवस्थित गौरीला सांभाळत नेत तिथे आपण छान असं मेन ठिकाणी गेलेलो. तर ते आपल्याला तिथे तलावाजवळ जाऊ देत नाही. तर तिथे एक त्यांनी असा मोठं टेबल ठेवलेलं आहे. तर सगळ्यांनी आपले आपले Ganpati त्या टेबलवरती ठेवायचे आणि मग तिथून ते घेऊन जातात. तर एवढे मोठे मोठे सुंदर सुंदर त्यांनी तिथे Ganpati आलेले होते. सगळेजण छान आरत्या करत होते. तर तिथून मग ते नंतर घेऊन जायचे. तर काही काही मोठे Ganpati, एवढे मोठाले Ganpati होते, तर ते टेबलवर न ठेवता मग ते तिथून क्रेननी उचलून ते आतमध्ये तलावामध्ये सोडायचे. ह्यावेळेस त्यांनी तलावामध्ये कुणालाही म्हणजे दुसऱ्या व्यक्तींना जाऊ दिलेले नाही. तर एवढे सुंदर सुंदर Ganpati बाप्पांच्या मूर्त्या होत्या ना, अक्षरशः लोक म्हणजे डोक्यावरती घेऊन यायचे. ते एकदम असे खूप सुंदर थाटामाटात Ganpati बाप्पा यायचे, खूप सुंदर वाटायचं. आणि जाताना एक अंतःकरण भरून यायचं. तर खाली जेव्हा पाट घेऊन डोक्यावरती घेऊन चाललो तर कुठेतरी असं आपल्या जवळची काहीतरी वस्तू गेल्याचं दुःख आणि एक वेगळंच खरंच ना असं घर हे खाली खाली होऊन जातं. तर आम्ही मग नंतर छान असं Ganpati बाप्पाचं विसर्जन केलेलं आणि घरी आलेलो. तर ह्या आवनींनी आणि धनुभानूंनी खूप हेल्प केलेली. तर त्या पहिल्या दिवशीपासून गौरीला त्यांनी खूप म्हणजे छान मला मदत केलेली, गौरीला साडी घातलेली. त्या दिवशी त्यांना आईस्क्रीम द्यायचं ठरवलेलं, परंतु रात्री 12:30 वाजले आम्हाला आवरायला. तर त्यांची वाट पाहिलेली खरं, परंतु त्या काही आल्याच नाही. तर त्या दिवशीची आईस्क्रीम हे अक्षू आदींनीच खाऊन घेतलेली. तर मग आज वेळ भेटलेला, तर मग त्या सगळ्या घरी आलेला आणि सगळ्यांनी मग नंतर छान अशी आईस्क्रीम खाल्लेली, कुल्फी खाल्लेली. तर मग त्यानंतर मग जरा वेळ बसले, गप्पा मारल्या. तर मुलांना डान्स करायचा होता, तर मुलांनी थोडासा डान्स केलेला. तर साधारण मला वाटतं 9:30-10 वाजलेले आम्हाला घरी यायला. आणि त्यानंतर मग सगळेजण आपापल्या घरी गेले आणि अशा प्रकारे आपलं छान असं Ganpati बाप्पा आणि गौरीचं विसर्जन झालेलं आहे. तर आजचा video तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.